पूजा आली आता जस्ट ऑफिसवरून, त्यामुळे भाव्या खुश झाली आहे. मी येऊ, मी येऊ का? भाव्या हॅपी आहे ना आता? मम्मा आली. आजकाल दिवस असाच चाललाय फ्रेंड्स की मी घरी आहे भाव्यासोबत, पूजा ऑफिसला जाते येते आणि घरातलं सगळं काय मीच हँडल करतोय. बरेच दिवस आपण ब्लॉग अपलोड केला नाही, तर आहेत काही रिझन्स, म्हणजे बघा थोडेफार चेंजेस दिसतील, परत होते काही घरातले काम पण होते, त्यात मला देखील काही काम होतं दुसरं, तर सगळ्यांपासून आता फ्री झालोय, म्हणजे कामं काय चालूच राहतील. पूजा येईलच आता थोड्या वेळात, आलीच. इतर एकदम एकदम अजीब आहे, ती आल्याला पहिला काहीतरी चेक करत बसणार आहे. हा काय काय भेटलं?
पेटी पेटी.
हा दिवसभराचा आता किती प्रेम, किती प्रेम.
काय
हा पाहिजे ना. <laughs> ब्लॉग हा थोडक्यातच आपण आटपणार आहे फ्रेंड्स, तर जस्ट तुम्हाला एक शॉर्ट इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा ब्लॉग अपलोड करतोय. उद्यापासून ब्लॉग्स डेली अपलोड होतील. तर आत्ता हा ब्लॉग आत्ताच मी संध्याकाळी आहे बघा 7:30 वाजता शूट करतोय, म्हणजे 7:15 वाजता शूट करतोय. हा 8, 8:15 पर्यंत मी अपलोड केलेला असेल, 9 वाजेपर्यंत मॅक्स अपलोड केलेला असेल. हा लाईव्ह येणार आहे आपण डेली आत्तापासून रात्री 9 किंवा 9:30 वाजता लाईव्ह येणार यूट्यूबवरती, आणि व्लॉग्स अपलोड होतील दर सकाळी 8 ते 9च्या मधोमध. ओके, आणि आजच्या दिवसात काय झालंय हे सगळं उद्याच्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत अपलोड झालेलं असेल.
भाव्या जेवली का होती हर्ष?
हा
भाव्या काय जेवली होती?
भाव्याला भरवलं, खीर पण भरवली आणि मस्त होती खीर. पूजाने काल खीर बनवली होती, एकदम भारी होती, मस्त आवडली.
तू खाल्लेलंस का?
खरं मी खूप कमी गोड खातो, पण असं काही बनवलं असेल ना खूप छान.
खाल्लेस का?
मी पण खाल्ली, भाव्याने पण खाल्ली, परत तिला तिचं जेवण दिलं. तू जेवली?
दुपारी. उद्या आमचा पॉट लंच आहे.
अरे वा, बरं आहे.
पॉट लंच मध्ये गंमतच.
काय?
सगळ्यांना सांगितलेलं ना कोणी कोणी काय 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 आणायचं करून, म्हणजे मी चपाती वगैरे असं सगळं, अंशुलचं वेगळं आणि राहुलचं वेगळं. आणि आज मेल टाकायचं होतं ना आज पॉट लंचचा, तेव्हा विचारलं कोणी कोणी, अंशुल बोलली मेरे को तो जीरा राईस लाना है. तर तेवढ्यात हा बोलला, राहुल बोलला मेरे को भी जीरा राईस लाने के लिए बोला, तो पुलाव किसको लाना है? तर मग काय झालं माहितीये का, अंशुल बोलली मैं तो नहीं लाऊंगी पुलाव, पहले पहले तो जीरा राइस फिक्स हो गया था ना. तर तिकडून ना रोशन बोला वो तो लड़का है, वो कब अभी पुलाव बनाएगा. <laughs> शेवटी पुलाव त्याच्याच गळ्यात गेला.
अगं
नाश्ता करून घेऊ. आणि येस, 2-3 क्वेश्चन होते. पूजा इथे लवकर, पूजा इथे, पूजा इथे, इथे इथे. छोटासा आपण क्वेश्चन आन्सरचा राऊंड करून टाकूया. पूजा, एक क्वेश्चन आपल्याला आला होता की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आता या फेब्रुवारीमध्ये चौथं वर्ष लागेल.
हां, 4 वर्ष पूर्ण होतील ना म्हणजे?
लागेल ना हर्ष?
अरे यार, 2020 मध्ये आमचं लग्न झालेलं.
<laughs> 20 ना, 20 ते 21, 22, 20 ते 21.
21ला 1, 2ला 2, 3ला 3, 4 वर्ष पूर्ण. 4 वर्ष पूर्ण होतील. तर लग्नाला आमच्या होतील 4 वर्ष पूर्ण 2024च्या फेब्रुवारीमध्ये. आणि प्लस अजून एक क्वेश्चन होता की इंस्टाग्रामवरती जेव्हा मिलियन मिलियन्समध्ये व्ह्यूज जातात तेव्हा काही अर्निंग होते का?
काहीच नाही होत.
नाही, काही अर्निंग होत नाही. इनफॅक्ट ते म्हणजे बघितलं तरी कुणी काय तरी ते मॉनिटाईज नसतं. जर आपल्याला कोणी स्पॉन्सर आहे त्याच्यासाठी किंवा पेड पार्टनरशिपमध्ये तो व्हिडिओ बनवला गेला आहे तर वेगळी बात आहे, नाहीतर मग असे मिलियन्समध्ये जाऊ द्या किंवा बिलियन्समध्ये जाऊ द्या, काही त्याच्यावरतून अर्निंग नाही आहे. आतापासून तुम्ही म्हणजे ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर होणार आहे फ्रेंड्स उद्यापासूनच्या की मी कसं घर हँडल करतोय, भाव्या कशी राहते माझ्यासोबत, किंवा मी कुठे कुठे फिरायला जातोय, अधूनमधून कोणत्या कपल बेस्ड क्वेश्चन्सवरती मी तुमच्यासोबत बोलत देखील राहील, म्हणजे व्हिडिओ थ्रू शेअर करेल. होप सो तुम्हाला ते आवडेल आणि तसाच आमचा प्रयत्न देखील असेल. पूजा तिला नको रे, तिला लावली
हे बघा, तू कर. अगं चिमनू करणं कुठे जा गेले, कुठे एवढं तयार बियार होऊन? गार्डन मध्ये गेलेले का खाली?
नाही, घरीच आहे. ती मीनू आली छोटी खेळायला. ओके, तर इतका व्लॉग बघितलात आणि इतका व्लॉग बघण्यासाठी तुम्ही तुमचा वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. कमेंट करून कळवा काही बोलायचं असेल तर. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच. Thank you so much for watching friends, take care, bye bye.
Bye bye. Bye bye.
चला चला फ्रेंड्स, भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. अजून एक क्वेश्चन जस्ट राहून गेला की मला पण आला होता, 2-3 कमेंट्स आलेत की दादा तुम्ही आता जॉब सोडला तर काय करणार आहे. फ्रेंड्स, मी सोशल मीडियावरती पूर्णपणे सक्रिय राहणार आहे, त्यावरती कॉन्टेंट क्रिएशन करणार आहे, व्हिडिओज अपलोड करणार आहे, व्लॉग्स चालू करणार आहे. अजून एक चॅनल येतोय काही दिवसात माझा, तर त्या सगळ्या गोष्टीमध्ये मी आता पूर्णपणे माझा वेळ देणार आहे, ह्यालाच माझं प्रोफेशन बनवणार आहे, हे मी आता पूर्णपणे ठाम केलं आहे. तर yes, thank you so much for watching. आणि होप सो मी थोडक्यातच काही छोटे मोठे क्वेश्चन, काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स होते ते मी आन्सर केलेत.
हर्ष,
काय?
तू भांडी नाही घासले सर?
हा, नाही घासली, आता घासेल.